ड्राय manchurian आपले बनवून झालेत. किती टेम्पटिंग दिसत आहेत की नाही, असं वाटतं पटकन उचलावा आणि तोंडात टाकावा. नमस्कार, मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर ड्राय manchurian करायला आपण सुरुवात करू. इथे आपल्याला त्यासाठी जे पदार्थ लागत आहेत ते इथे दिसत आहेत. या मोठ्या बाऊलमध्ये सुरुवातीला आपण घेतोय अर्धा बाऊल चिरलेला कांदा, त्याच्यानंतर अर्धा बाऊल किसलेलं गाजर, ते घालून झाल्यानंतर आपण अर्धा बाऊल चिरलेला कोबी त्याच्यामध्ये घालूया आणि ते झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा बाऊल बारीक चिरलेली सिमला मिरची. यामध्ये इथे तुम्ही फ्लॉवर जरी घातलात ना कोबीबरोबर तरीसुद्धा चालू शकेल. आणि त्याच्यामध्ये नंतर घातली मी आत्ता अर्धा बाऊल बारीक चिरलेली सिमला मिरची. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता मीठ घालूया आणि मीठ घालून झाल्यानंतर पाव चमचा ajinomoto घालतोय आपण. Ajinomoto घालून झालं आपलं. आता 1 चमचा आपण लाल तिखट घालतोय आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात आपण. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आलं लसूण जरी घातलं ना तरीसुद्धा चालेल. आता हे थोडंसं मी हातानेसुद्धा मिक्स करून घेणार आहे. यानंतर आपण त्याच्यामध्ये आता 2 टेबलस्पून मैदा आणि 2 टेबलस्पून आपण कॉर्नफ्लोअर काढून मी ठेवलेलं होतं तर ते आता घालूयात आणि त्याचे आपण नीट मिक्स करून घेऊया आणि त्याचे बॉल बनवूयात. तर ते आता मी नीट मिक्स करून त्याचं मिश्रण करून घेते आणि मग त्याचे मी बॉल बनवते. आपलं हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता त्याचे मी बॉल्स बनवून घेते. हे साधारण आता म्हणजे छोटे छोटे करायचे असतात, खूप मोठे पण नाही करायचे. तर ह्या आकाराचे आपण बॉल्स बनवून घेतोय. एक लक्षात ठेवायचं की हे जे बॉल्स आहेत तर ते आपण लगेचच तळून घेणार आहोत. हे जर ठेवून दिलं ना तर थोडंसं ते आतमध्ये भाज्या असतात त्यामुळे त्याला थोडं पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून मग ते होऊन द्यायचं नाही, तर ते लगेचच आपण तळून घ्यायचे. तर तसे मी बॉल्स बनवून घेते, मग आपण तळून घेऊयात ते. एवढ्या साहित्याचे 15 बॉल्स तयार झाले, पण त्याचा फोटो घ्यायचा राहिल्यामुळे सॉरी मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही. आता गॅसवर मी छोट्या कढईमध्ये तेल घातलं आहे. हे गोडं तेल आहे. ही कढईसुद्धा ना माझी खूप जुनी आहे, पण खूप बॉल्स तळायचे नसल्यामुळे मी छोटी कढई घेतली आणि त्याच्यामुळे कढई छोटी असली की तेलही खूप घालायला लागत नाही आणि तळून झाल्यावरही खूप तेल उरत पण नाही, कारण सारखी काही आपण तळणी करत नाही, नाही का.
आपला पहिला घाणा आता तळून झालेला आहे आणि बघा छान रंग आला आहे, अगदी सुंदर रंग आलेला आहे. तो काढून घेते मी आणि अशाच प्रकारे सर्व बाकीचे बॉल्स तळून घेते. इथे सर्व बॉल मी तळून घेतलेले आहेत. गॅसवर तुम्हाला दिसतंय तेल तापत टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत मी पाव चमचा आणि ते घालून झाल्यानंतर पाव चमचा मी आल्याचे तुकडे घालते. आल्याचे तुकडे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. तसंच पाव चमचा आपण लसूण तुकडे घालतोय, तेही मी छान बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हे सर्व आता आपण परतून घेतोय. वास सुटलाय खमंग सगळीकडे. हे सर्व परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय अर्धी वाटी पाणी. तर आता हे पाणी घातल्यानंतर आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ही कशासाठी, तर ते सगळे हे जे मसाले आहेत ते त्या बॉल्सना लागावेत म्हणून. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर आपण घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत किंचित साखर. प्रत्येक गोष्टीची वेगळी चव येते, त्याच्यामुळे थोडीशी आपण साखर घालणार आहोत. साखर घालून झाल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये टाकला आहे 1 टीस्पून सोया सॉस, त्याच्यानंतर मीठ आणि हे सर्व घालून झाल्यानंतर पाणी छान उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण घालतोय थोडंसं अजिनोमोटो. अजिनोमोटोचा फ्लेवर येतो चांगला, त्याच्यामुळे ह्या चायनीज पदार्थांमध्ये ते थोडंसं घालायचं, एरवी मात्र आपण कधी घालत नाही. आता ही जी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे मी बाऊलमध्ये, तर ते पाण्यात मी हे कालवून घेते. आता कॉर्नफ्लोअरची आपण ही पेस्ट त्या पाण्यामध्ये घालणार आहोत आणि त्याचं बेस तयार करून घेणार आणि त्यामध्ये आपण ते बॉल्स टाकणार आहोत. आता ही त्याच्यामध्ये मी घालून घेते. हे घालून झाल्यानंतर लगेचच ते ॲब्सॉर्ब करतं, लगेचच ती घट्ट होते. आणि आता त्याच्यामध्ये आपण बॉल्स घालूयात. आता मी ते जे 15 बॉल तुम्हाला म्हटलं तर तेवढे काही मी ती घालणार नाही आहे, मी थोडेसेच करते, थोडेसे बॉल्स मी शिल्लक ठेवणार आहे. तर हे घालून झाल्यानंतर नीट सगळ्या बाजूनी मी ढवळून घेते की आपले ड्राय manchurian तयार. आता ही कशी वाटली तुम्हाला रेसीपी नक्की सांगा मला, आणि घरच्या घरी करून बघण्यासारखा हा पदार्थ आहे की नाही, कारण प्रत्येक वेळेला हॉटेलमध्ये जायचं खायचं त्याच्यापेक्षा आपण पटकन घरच्या घरी करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा, तसंच तुमचे अभिप्राय बहुमोलाचे असतात ते नक्की पाठवा. पुन्हा भेटूच अशा छानशा रेसिपीसह. धन्यवाद. Thank you.